नागपूरमध्ये रील्सच्या नादात तरुणांकडून स्टंटबाजी सुरू असल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. वाहतूक नियम धाब्यावर बसवत हे तरुण बुलेटवर स्टंट करत असल्याचा हा व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये दिसणारे तरुण परीक्षेच्या तयारीसाठी क्लासला जात असल्याचं दिसतंय. नागपूरमधून रामनगर परिसरात हा व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. स्टंटबाज तरुणांचा हा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. तरुण बुलेटवर स्टंट करत असल्याचा हा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतो आहे. नागपूरमध्ये रील्सच्या नादात तरुणांकडून ही अशा प्रकारे स्टंटबाजी सुरू आहे या व्हिडिओमधून समोर येते. वाहतुकाचे नियम सगळे धाब्यावर बसवत तरुण बुलेटवर अशा प्रकारे स्टंट करतानाचा हा व्हिडिओ दिसतोय. आमचे प्रतिनिधी अमर काणे सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत, आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. अमर, अशा प्रकारे स्टंटबाजी करत रील्स बनवतानाचे हे तरुण आपल्याला पाहायला मिळत आहेत, काय नेमकी या संदर्भात आणखी पुढे माहिती कळतीये?
अनुपमा, खरं तर धक्कादायक आहे. एकतर हे मुलं अल्पवयीन असल्याची माहिती पुढे येत आहे आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीने एक एक जो विद्यार्थी आहे तो बुलेटच्या समोरच्या चाकाच्या वरती बसलेला आहे आणि त्यानंतर काही जण रील बनवत आहे. हे एकूणच धक्कादायक चित्र आहे की तरुण एवढे एकतर एवढ्या तरुण वयात ते बाईक चालवत आहे आणि ज्या पद्धतीने धोकादायक पद्धतीने स्टंटबाजी करत हे व्हिडिओ पाडतात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रामनगर हा वर्दळीचा परिसर आहे आणि अशा ठिकाणी हा स्टंट त्यांचा सुरू आहे, त्यामुळे अनेक सवाल उपस्थित होतात. याबाबत पोलिसांनी कारवाई केलेली आहे. आई मुलांच्या आईवडिलांना येऊन समज सुद्धा देण्यात आलाय आणि हे मुले सगळे क्लासेससाठी जातात आहे. या संपूर्ण परिसरामध्ये मोठे अनेक विद्यार्थी दिवसभर असतात आणि अशा ठिकाणी हे मुले स्टंटबाजी करून कुठेतरी शायनिंग करण्याचा प्रयत्न करत असतानाचा हा व्हिडिओ आहे.
खरंय
पालकांनी सुद्धा तेवढी जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने आपले मुलं घराच्या बाहेर पडतात तेव्हा ते काय करतात याकडे लक्ष देण्याची नितांत गरज आहे.
खरंय खरंय अमर, धन्यवाद दिलेली आहे या सगळ्या माहितीसाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.